नमस्कार मित्रांनो, मी कोमल अहिरराव आज तुमच्यासाठी एक गोष्ट घेऊन आली आहे. गोष्टीचं नाव आहे गुरुभक्त eklavyachi gosht. द्वापार युगातील गोष्ट आहे. eklavya नामक भिल्ल जातीचा एक मुलगा होता. एकदा तो धनुर्विद्या शिकण्याच्या उद्देशाने कौरव पांडवांचे गुरु श्री द्रोणाचार्यांकडे गेला. परंतु द्रोणाचार्य म्हणाले की ते राजकुमारांशिवाय इतर कोणालाही धनुर्विद्या शिकवू शकत नाहीत. eklavyaने मनोमन द्रोणाचार्यांना आपले गुरु मानले होते, म्हणून त्याने नकार दिल्यावरही त्यांच्या मनात गुरुप्रती तक्रार वा दोष दर्शनाची वृत्ती स्फुरली नाही आणि गुरुप्रती श्रद्धा सुद्धा कमी झाली नाही. तो तेथून घरी न जाता थेट जंगलात गेला. तेथे त्याने द्रोणाचार्यांची एक मातीची मूर्ती बनवली. तो दररोज गुरुमूर्तीची पूजा करायचा. मग त्या मूर्तीकडे एकटक पाहत पाहत ध्यान करायचा आणि तिच्यापासून प्रेरणा घेऊन धनुर्विद्या शिकायचा. स्वस्तिक अथवा इष्टदेव व गुरुदेवांच्या श्रीचित्राकडे एकटक पाहिल्याने एकाग्रता वाढते. एकाग्रता आल्याने तसेच गुरुभक्ती, आपला प्रामाणिकपणा आणि तत्परतेमुळे eklavyaला प्रेरणा मिळू लागली. अशा प्रकारे अभ्यास करीत करीत तो धनुर्विद्येत अगदी निपुण झाला. एकदा द्रोणाचार्य धनुर्विद्येच्या सरावासाठी कौरव पांडवांना घेऊन जंगलात गेले. त्यांच्यासोबत एक कुत्रा सुद्धा होता. तो पळत पळत पुढे निघून गेला. जेथे eklavya धनुर्विद्येचा सराव करीत होता तेथे तो पोहोचला. eklavyaचा विचित्र वेश पाहून कुत्रा त्याच्यावर भुंकू लागला. कुत्र्याला इजाही होऊ नये आणि त्यांचे भुंकणे सुद्धा बंद व्हावे अशा प्रकारे eklavyaने त्याच्या तोंडात सात बाण मारले. जेव्हा कुत्रा या अवस्थेत द्रोणाचार्यांकडे आला तेव्हा त्याची ही दशा पाहून अर्जुन विचार करू लागला की कुत्र्याच्या तोंडात इजा होऊ नये अशा प्रकारे बाण मारण्याची विद्या तर मला सुद्धा ठाऊक नाही. अर्जुनाने गुरु द्रोणाचार्यांना विचारले, गुरुदेव, तुम्ही तर म्हटले होते की तुझी बरोबरी करू शकेल असा कोणीही धनुर्धारी होणार नाही, परंतु अशी विद्या तर मला सुद्धा ठाऊक नाही. द्रोणाचार्यही विचारात पडले की या जंगलात असा कुशल धनुर्धर कोण असेल. पुढे जाऊन पाहिले तर त्यांना हिरण्यधनूचा मुलगा गुरुभक्त eklavya दिसला.
द्रोणाचार्यांनी विचारले, वत्स, तू ही विद्या कुठून शिकलास? eklavya, गुरुदेव, आपल्या कृपेनेच शिकलो आहे. द्रोणाचार्यांनी तर अर्जुनाला वचन दिले होते की त्याच्यासारखा दुसरा कोणीही dhanurdhar होणार नाही, परंतु eklavya तर अर्जुनाच्याही पुढे गेला. eklavyaला द्रोणाचार्य म्हणाले, माझी मूर्ती समोर ठेवून तू धनुर्विद्या तर शिकलास, परंतु gurudakshina? eklavya म्हणाला, गुरुदेव, आपण जे मागाल ते. द्रोणाचार्य म्हणाले, तुझ्या उजव्या हाताचा अंगठा. eklavyaने क्षणाचाही विचार न करता आपल्या उजव्या हाताचा अंगठा कापून गुरुदेवांच्या चरणी अर्पण केला. द्रोणाचार्य आशीर्वाद देत म्हणाले, वत्स, अर्जुन धनुर्विद्येत सर्वात पुढे राहील, कारण मी त्याला वचन दिले आहे. परंतु जोपर्यंत सूर्य, चंद्र आणि नक्षत्र राहतील तोपर्यंत तुझे यशोगान होत राहील. eklavyaची गुरुभक्ती आणि एकाग्रतेने त्याला धनुर्विद्येत तर यश मिळवून दिलेच, त्याचबरोबर संतांच्या हृदयातही त्याच्याप्रती आदर प्रगट केला. धन्य आहे eklavya, ज्याने गुरुमूर्तीतून प्रेरणा घेऊन धनुर्विद्येत यश मिळवले आणि अद्भुत gurudakshina देऊन साहस, त्याग व समर्पणाचा आदर्श सादर केला. धन्यवाद.